नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवनात प्रत्येक व्यक्तीला कधी ना कधी त्रासदायक लोकांचा सामना करावाच लागतो. काही जण मुद्दाम त्रास देतात तर काहींच्या वागण्यामुळे नकळत त्रास होतो. अशा वेळी भावनिक, मानसिक आणि शारीरिक आरोग्य चांगलं ठेवणं कठीण होऊन जातं. त्रासदायक लोकांच्या वागण्याचा चुकीचा मार्ग निवडल्यास परिस्थिती आणखी बिघडू शकते. म्हणून या मुद्द्यावर आज आपण काही बोलणार आहोत, विचार करणार आहोत. आपलं वर्तन संयमित असल्यास आपण परिस्थिती सुधारू शकतो. कठीण प्रसंगी योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक विचार यांची साथ असेल तर आपण कोणत्याही प्रसंगांना तोंड देऊ शकतो. पण यावेळेस आपला स्वाभिमानही टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे. यामुळे आपण केवळ परिस्थितीच नव्हे तर स्वतःचं मनोबलही मजबूत करू शकतो. त्रासदायक प्रसंगावर मात करण्यासाठी धैर्य आणि संयमही महत्त्वाचा आहे. पहिली महत्त्वाची गोष्ट म्हणजे सुडाची भावना ठेवू नका. त्रास देणाऱ्या व्यक्तीकडे सूड भावनेनं पाहणं चुकीचं आहे. सूड घेण्यामुळे समस्या सुटत नाही, उलट अधिकच बिकट होतात. अशा परिस्थितीत शांत राहून परिस्थितीला समजावून घेणं आवश्यक आहे. शांत राहिल्यानं परिस्थिती हाताळणं सोपं जातं. भावना तुम्हाला नकारात्मकतेकडे घेऊन जाते, वाईट विचार करण्यास भाग पाडते आणि मग तुमच्यामध्ये सुडाची भावना निर्माण होते. सूड घेतल्याने काही काळासाठी समाधान मिळेल, पण दीर्घकाळासाठी आपल्यासमोर एक मोठं प्रश्नचिन्ह उभं राहतं. वेगवेगळ्या समस्यांचा खोल दरीत आपण कोसळू शकतो. त्यातून बाहेर पडणं अवघड होऊन जातं. सूड घेण्याऐवजी समस्येचा उपाय शोधणं योग्य ठरतं. म्हणून सुडाची भावना मनातून काढून टाका. त्रास देणाऱ्या व्यक्तीकडे कानाडोळा करू नका. त्रासदायक गोष्टींकडे संपूर्ण दुर्लक्ष केल्याने समस्या अधिक वाढू शकते. प्रत्येक गोष्टीला तोडगा काढण्यासाठी विचारपूर्वक वागा. दुर्लक्ष केल्यानं समोरच्या व्यक्तीला तुम्ही दुर्बल आहात असं वाटू लागतं. तो याचा गैरफायदा घेऊन तुम्हाला अधिक दबावण्याचा किंवा त्रास देण्याचा प्रयत्न करू शकतो. म्हणून तुम्हाला असंही जाणवलं असेल की ती व्यक्ती तुम्हाला नाहक त्रास देण्याचा प्रसंगाप्रसंगी तुम्हाला प्रयत्नही करत असेल आणि ते तुम्ही निरीक्षणही केलं असेल. सुरुवातीला संवाद साधून परिस्थिती सोडवण्याचा प्रयत्न करा. प्रास्ताविक गोष्टीकडे दुर्लक्ष केल्यास वेळ जाऊ शकतो, पण कायमस्वरूपी दुर्लक्ष मात्र धोकादायक आहे. समस्या उघडपणे स्वीकारली की ते सोडवणं सोपं होतं. शांत राहून योग्य वेळी हस्तक्षेप केल्यास परिस्थिती सुधारते. योग्य समाधानामुळे तुम्ही समस्या समजून घेऊ शकता. ताबडतोब आकांड तांडव करून तुम्ही संताप व्यक्त करू नका. त्रास देणाऱ्या लोकांवर आपल्याला खूप संताप येतो. काय करू आणि काही नाही असं होतं. चिडचिड होते. मनातल्या मनात अनेक शिव्याही देऊन होतात. कधीतरी याचा उद्रेक होतो आणि मग सुरू होतो. तुमच्या संतापामुळे तुमच्याच व्यक्तिमत्वाला तडा जाऊ शकतो. संताप हा अडचणीवरचा उपाय कधीच ठरत नाही. संताप व्यक्त करण्याऐवजी शांततेने चर्चा करण्याचा प्रयत्न करा.
शांतपणे विचार केला तर योग्य निर्णय घेता येतो. संयम आणि परिस्थिती नीट हाताळता येते. अतिसंतापामुळे चांगले नातेसंबंध, आपले मित्र गमावण्याचा धोका असतो. तुमच्या वागण्यामुळे इतरांना खूप त्रास होऊ शकतो याची जाणीव ठेवा. शांत राहून ठामपणे आपली बाजू मांडणं कधीही चांगलं ठरू शकतं. लोकांना दोष देऊ नका. आपल्यासोबत घडणाऱ्या प्रसंगासाठी योग्य दृष्टीने पहा. समस्या तुमच्यापर्यंत का आली, निर्माण का झाली, ती व्यक्ती तुम्हालाच का त्रास देते आहे याचा विचार करा. दोष देण्यापेक्षा उपाय शोधणं जास्त महत्त्वाचं आहे. समस्या हाताळण्यासाठी स्वतः जबाबदारी स्वीकारा. जेव्हा आपण दुसऱ्यांना दोष देत असतो याचा अर्थ तुमच्यात आत्मविश्वास कमी आहे. स्वतः ती परिस्थिती हाताळा. परिस्थिती अशी का झाली याचा दोष देऊ नका. दोष देण्यामुळे नातेसंबंध कमकुवत होतात. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे इतरांच्या चुका माफ करण्याचा प्रयत्न करा. सकारात्मक विचारांनी परिस्थितीवर नियंत्रण मिळवा. दोषारोप टाळा तर तुम्हाला मानसिक शांती प्राप्त होऊ शकते. त्या व्यक्तीसमोर पूर्ण संवाद साधणं बंद करू नका. त्रास तर एका व्यक्तीशी संवाद तोडल्याने परिस्थिती अधिक बिकट होऊ शकते. ती व्यक्ती तुमच्याविषयी तुम्हीच कसे चुकीचे आहात, मीच कसा बरोबर आहे अशी चुकीची माहितीही पसरवू शकते. लक्षात ठेवा, संवाद हा समस्येचा पहिला उपाय आहे. संवाद बंद केल्यास गैरसमज वाढण्याची शक्यता असते. या उलट उघडपणे संवाद साधल्यास दोन्ही बाजू समजून येतात. परिस्थिती सुधारण्यासाठी स्पष्ट बोलणं हे गरजेचं आहे. यासाठी तुम्ही शांत आणि सौम्य भाषेचाही वापर करू शकता. तुम्ही त्या व्यक्तीशी खूप बोलू शकत नाही हे मान्य करा, पण बरोबर आहे, ठीक आहे, चांगलं काम करतो आहे असं नक्कीच बोलू शकता. संवाद टिकवण्यास योग्य वेळी दीर्घकालीन तोडगा काढता आला पाहिजे. अपमानाचं उत्तर अपमानाने देऊ नका. अपमानाला अपमानाने उत्तर दिलं तर वाद वाढतो आणि नातेसंबंध बिघडतात. तुमचं व्यक्तिमत्व आहे त्याच माणसाप्रमाणे नकारात्मक ठरतं. म्हणून अशा वेळी संयम दाखवल्यास दुसऱ्यालाही आपल्या चुकीची जाणीव होते. यासाठी तुम्हाला तुमचं धैर्य टिकवून ठेवणं महत्त्वाचं आहे. त्यानंतरच उत्तर देणं गरजेचं आहे. आपण सहन करत असलेल्या गोष्टी इतरांना न सांगता स्वतःचा स्वाभिमान मात्र जपता आला पाहिजे. सन्मानाने उत्तर दिल्यास तुमचा सामंजस्यपणा दिसून येतो आणि लोकांवर तुमचा चांगला प्रभाव पडतो. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मनात द्वेष साठवून ठेवू नका. त्रास देणाऱ्या व्यक्तीविरुद्ध मनात द्वेष बाळगल्याने फक्त आणि फक्त स्वतःलाच त्रास होतो. आत धगधगणाऱ्या आगीमुळे तुम्ही आतल्या आत जळत राहता.
यामुळे तुमच्या मानसिक शक्तीचा नाश होतो. द्वेष मनात ठेवण्याऐवजी माफीची भावना जोपासा. नकारात्मक भावना सोडून द्या. त्याचं कर्म त्याच्या पाठीशी, आपण मात्र चांगलेच सकारात्मक विचार करूया. सकारात्मकतेने तुम्ही स्वतःच्या आयुष्यात आनंद आणू शकता. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे स्वाभिमान गमावू नका. या व्यक्तीच्या वागण्यामुळे तुमचा स्वाभिमान कमी होऊ देऊ नका. विश्वास ठेवा तुमच्या विचारांवर. ठाम राहणं तुमच्या स्वाभिमानाचं प्रतीक आहे. कोणत्याही परिस्थितीत आपला आत्मसन्मान गमावू नका. स्वाभिमानाने वागल्याने आत्मविश्वास वाढतो आणि त्रासदायक व्यक्तीचा आपल्यावरील निगेटिव्ह प्रभाव कमी होतो. स्वतःची किंमत ओळखून योग्य निर्णय घ्या. वाद होऊ देऊ नका, मात्र त्याचवेळी स्वतःचा आदरही कमी होणार नाही याचीही नेहमी काळजी घ्या. कारण स्वाभिमान घाण टाकून जगणारी लोक त्याला माणुसकी किंवा माणूस म्हणत नाहीत. तेव्हा स्वाभिमान जपा. तेव्हा अशा त्रासदायक लोकांना सामोरे जाताना तुम्ही तुमचा स्वाभिमानही जपा. त्याचबरोबर छोट्या छोट्या गोष्टींचं निरीक्षण करून तुम्हाला तुमच्या आयुष्यात पुढील येणाऱ्या समस्या टाळण्यासाठी काही गोष्टींचं निरीक्षण करा. माणसं ओळखायला शिका. योग्य त्या परिस्थितीमध्ये योग्य तो निर्णय घेण्याचा आणि योग्य ते वर्तन ठेवण्याचा तुमचा मानस असला पाहिजे. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी कमी होऊ शकतात आणि तुम्हाला मानसिक त्रासही कमी होईल. आपण माणूस आहोत, चुकतो, चुका होतात, पण त्या वेळच्या वेळी ओळखून जर आपण त्या चुका दुरुस्त केल्या तर समाजामध्ये वावरताना काही अडचणी येतात. त्या अडचणींना सामोरे जाताना तुम्हाला कमी त्रास होईल. तेव्हा स्वतःला स्ट्रॉंग बनवा आणि सकारात्मक राहा. पुन्हा भेटू अशाच सकारात्मक व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.